रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग अठ्ठेचाळीसावा. स्मशान ते भूमी प्रेतरूपजन, सेवा भक्तिहीन ग्रामवासी. भरतील पोटे श्वानाची या परी, वस्ती दिली घरी यमदूता. अपूज्य लिंग तेथे अतीत नेघे थारा, ऐसी वस्ती चोरा कंटकांची. तुका म्हणे नाही ठावी तीथमती, यमाची निश्चिती कुळवाडी. ती भूमी स्मशान आहे, ते लोक प्रेतरूपी आहेत की ज्या गावातील रहिवासी अतिथी सेवा आणि ईश्वर भक्ती करीत नाहीत. हे लोक काहीतरी उद्योग करून श्वानाप्रमाणे पोट भरतील, पण पुढे त्यांनी आपल्या घरी यमदूतांना स्थान दिलेले असते. ज्या गावात पूजेला योग्य असे शिवलिंग किंवा विष्णू प्रतिमा नसते व कोणताही अतिथी आश्रयाला येत नाही, तेथे चोरांची व दुर्जनांची वस्ती असते. तुकाराम महाराज म्हणतात, कोणत्या तिथीला कोणते धर्मकृत्य करावे हे ज्यांना कळत नाही ती माणसे यमाची कुळे असतात, यात शंका नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.